सरपंच हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावरती संशय का घेतला जातोय? वाल्मिक कराड हे आता या चर्चेमध्ये विषय बनला आहे. वाल्मिक कराड हे सरपंचाच्या हत्येप्रकरणी एक मोठा विषय उपस्थित राहिला आहे. काय आहे कनेक्शन आणि पंकजा मुंडे या वाल्मिक कराडवरती काय बोलल्या होत्या, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. आता मला विचारायचंय तुम्हाला.
हा व्हिडिओ आहे 2 महिन्या अगोदरचा, 12 ऑक्टोबर 2024चा, दसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या, धनंजय मुंडेंचा एकदम जवळचा कार्यकर्ता म्हणजे ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही, असे ते म्हणजे वाल्मिक कराड. हेच ते वाल्मिक कराड ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही. आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. संदीप क्षीरसागर यांनी देखील धाव घेतली आहे.
आणि धडधडीत लोकांनी वाल्मिक कराडचं नाव घेतलं. आणि हे काही म्हणजे खोटी गोष्ट नाही, हे जिल्ह्यातल्या कुणालाही विचारलं तरी ही वस्तुस्थिती.
सुरेश धस यांनी देखील धाव घेतली आहे. आता राज्यभरात एकच विषय गाजतोय, तो म्हणजे बीडमधील हत्याकांड, एका युवा सरपंचांची हत्या. याच्या मागे आता वाल्मिक कराड यांचा हात आहे. हाच तो विषय होता. पंकजा मुंडे यांनी सांगून टाकलं होतं, वाल्मिक कराड हा एकदम जवळचा माणूस ज्यांच्यामुळे धनंजय मुंडे यांचं पान देखील हलत नाही. आता धनंजय मुंडे यांच्यावरती देखील संशय घेतला जात आहे.
ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.
मंडळी, तुम्हाला काय वाटते, याच्या पाठीमागे कोण आहे आणि धनंजय मुंडे यांचा तो खरंच एकदम जवळचा व्यक्ती आहे का? कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.